नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V D K Knowledgehub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यापूर्वी आपण घडीची आरशातील प्रतिमा आणि त्याची वेळ कशा पद्धतीने काढतात याविषयी माहिती पाहिलेली आहे. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल, आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ते नक्की पहा. आज आपण घड्याळाची पाण्यातील प्रतिमा आणि त्यावरून वेळ काढणे हा घटक पाहणार आहोत. पहा, तुमच्यासमोर या ठिकाणी ही घड्याळ दिसत आहे. या घड्याळीमध्ये तीन वाजलेले आहेत आणि त्याची पाण्यातील प्रतिमा कशी असेल तर तीन या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसत आहे. नव्वद डिग्रीच्या कोनमध्ये असल्यामुळे आपण त्याची पाण्यातील प्रतिमा ही कशी असेल हे सांगू शकतो. मात्र काही प्रश्न हे वेगळ्या स्वरूपाचे असतात की त्यामध्ये तास आणि मिनिटे हे वेगळ्या पद्धतीने दिलेले असतात, तर त्यावेळेस पाण्यातील प्रतिमेची वेळ कशी काढायची याविषयी आज आपण पाहणार आहोत. पहा, घड्याळाच्या पाण्यातील प्रतिबिंबाची वेळ काढताना दिलेली वेळ ही अठरा तीस किंवा सतरा वाजून नव्वद मिनिटांमधून वजा करावी. आता म्हणजेच काय, अठरा वाजून तीस मिनिटे आणि सतरा नव्वद हे दोन्हीही एकच आहे, सेम आहे, हे तुमच्या लक्षात येईल. ठिकाणी दहा वाजून दहा मिनिटे झालेली आहेत या घड्याळीमध्ये आपल्याला दिसत आहे आणि त्याचं पाण्यातील प्रतिबिंबामध्ये किती असेल तर या ठिकाणी आठ वाजून वीस मिनिटं झालेले आपल्याला दिसत आहे. आता प्रत्यक्ष ही नुसतं चित्राच्या स्वरूपामध्ये न पाहता आपण हे सूत्राच्या पद्धतीनं किंवा वजाबाकी करून कशा पद्धतीने याचं उत्तर काढता येईल ते पाहूया. अठरा वाजून तीस मिनिटांमधून दहा वाजून दहा मिनिटे वजा करूया. मग या ठिकाणी शून्य शून्य तीनमधून एक गेला म्हणजेच या ठिकाणी दोन राहतात आणि अठरामधून दहा गेले म्हणजे या ठिकाणी आठ राहतात, हे आपल्याला या ठिकाणी दिसतं. या आकृतीमध्ये सुद्धा पाहिलं असता लक्षात येते की दहा वाजून दहा मिनिटे याची पाण्यातील प्रतिबिंबामध्ये आठ वाजून वीस मिनिटे वेळ झालेली आहे आणि आपण या वजाबाकी करून पाहिलं तर याच्यामध्ये सुद्धा आठ वाजून वीस मिनिटे ही वेळ आलेली आहे. म्हणजे एकंदरीत अठरा वाजून तीस मिनिटांमधून जर दिलेली वेळ वजा केली तर आपल्याला पाण्यातील प्रतिमेची वेळ मिळते. आता पुढील यावर आधारित काही प्रश्न आपण सोडूया. बघा, यामध्ये पुढे घड्याळातील प्रत्यक्ष वेळ दिलेली आहे, त्यावरून त्यांच्या पाण्यातील प्रतिमेची वेळ काढायची आहे. आता मगाशी आपण ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने आपण करून घेऊया. अठरा वाजून तीस मिनिटांमधून अकरा वाजून पंचवीस मिनिटे वजा केले असता हे झालं दहा, हे झाले दोन, म्हणजे दहामधून पाच गेले असता या ठिकाणी आपल्याला मिळाले पाच, दोनमधून दोन गेले शून्य आणि अठरामधून अकरा गेले म्हणजे या ठिकाणी शिल्लक राहिले सात. अशा पद्धतीने सात वाजून पाच मिनिटे ती वेळ असणार आहे. पुढची वेळ पाहूया. नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटे ही प्रत्यक्ष वेळ दिलेली आहे आणि त्याची पाण्यातील प्रतिमेची वेळ आपल्याला काढायची आहे. पुन्हा तसंच अठरा वाजून तीस मिनिटांमधून दिलेली वेळ वजा करून घेऊया. पहा, या ठिकाणी पाहिल्यानंतर तुमच्या गोष्ट एक लक्षात येईल की तीसमधून पंचेचाळीस आपण वजा करू शकत नाहीयेत, मात्र याच अठरा तीसला आपण असं पण लिहू शकतो, म्हणजे अठरामधला एक तास जर आपण मिनिटांमध्ये दिला तर या ठिकाणी राहतील सतरा आणि साठ मिनिटांचा एक तास असतो, त्यामुळे ते साठ मिनिटे इकडे गेले, म्हणजेच या ठिकाणी हे तीस आणि ते साठ एकूण झाले सतरा नव्वद. म्हणूनच मगाशी आपण स्टार्टिंगला पाहिलं होतं की दिलेली वेळ ही अठरा तीस किंवा सतरा नव्वदमधून वजा करावी. त्या पद्धतीनं आता हे आपल्याला या ठिकाणी सोडवता येईल. म्हणजे नव्वदमधून जर आता प-, या ठिकाणी पंचेचाळीस गेले तर खाली राहतात पंचेचाळीस आणि सतरामधून जर नऊ गेले तर त्या ठिकाणी राहतात आठ, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळेल आठ वाजून पंचेचाळीस ही त्या पाण्यातील प्रतिमेची वेळ असणार आहे. पुढील वेळ आहे चार वाजून चाळीस मिनिटे. पुन्हा या ठिकाणी मी लिहितो अठरा वाजून तीस मिनिटांमधून आपल्याला दिलेली वेळ वजा करायची आहे. अठरा तीस वजा चार वाजून चाळीस मिनिटे. बघा, इथे सुद्धा तीसमधून चाळीस आपण वजा करू शकत नाहीत, म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे या, याला आपण सतरा वाजून नव्वद मिनिटांमध्ये कन्वर्ट करून घेतलेला आहे. आता आपण वजाबाकी करू शकतो, म्हणजे नव्वदमधून चाळीस गेले, खाली राहतील पन्नास आणि सतरामधून चार गेले त्या ठिकाणी आपल्याला मिळेल तेरा.
मात्र आलेली वेळ ही चोवीस ताशी घड्याळीमध्ये आहे, मग ते आपल्याला बारा ताशी घड्याळीमध्ये कन्वर्ट करावी लागेल. ही वेळ आपल्याला त्याच्यामधून बारा वजा करावी लागतील, म्हणजे आपल्याला बारा ताशी घड्याळीमध्ये आलेली वेळ मिळेल. तेरा वाजून पन्नासमधून बारा वजा केले तर आपल्याला एक वाजून पन्नास मिनिटे ही वेळ मिळते. म्हणजेच तेरा वाजून पन्नास आणि एक वाजून पन्नास ही दोन्ही वेळ समान आहेत, मात्र हे जे आहे ते आपण चोवीस ताशी घड्याळीमध्ये मोजतो आणि हे बारा ताशी घड्याळीमध्ये मोजतो. आता याच पद्धतीनं पुढची वेळ आपण काढूया. पहा, या ठिकाणी दिलेला आहे तीन वाजून पस्तीस मिनिटे. जर हे मिनिटे पाहिले आपण तर तीसपेक्षा जास्त आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण या ठिकाणी सतरा वाजून नव्वद मिनिटांमधून दिलेली वेळ वजा करून घेऊया. नव्वदमधून पस्तीस जर आपण वजा केले तर त्या ठिकाणी आपणास हे दहामधून पाच गेले म्हणजे पाच आणि आठमधून तीन गेले म्हणजे या ठिकाणी पाच, पंचावन्न ही संख्या मिळेल आणि सतरामधून तीन गेले म्हणजे त्या ठिकाणी चौदा ही संख्या मिळेल. ही वजाबाकी केल्यानंतर आपणास चौदा वाजून पंचावन्न मिनिटे ही वेळ चोवीस ताशी घड्याळीमध्ये आलेली आहे. ही वेळ आपल्याला बारा ताशी घड्याळीमध्ये हवी हवी असते, त्यामुळे दिल आलेली वेळ मधून बारा वजा केले की आपल्याला मिळणारी वेळ जी असते ती बारा ताशी घड्याळीमध्ये मिळणार आहे आणि मिळणार आहे. हा, त्यामुळे चौदा वाजून पंचावन्न मिनिटांमधून बारा वजा केले असता दोन वाजून पंचावन्न मिनिटे ही बारा ताशी घड्याळीमध्ये आपल्याला या ठिकाणी वेळ मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्यक्ष वेळ दिलेली असताना पाण्यातील प्रतिमेची वेळ काढू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.